श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो उपाय केल्याने ज्यांच्या घरामध्ये सोने टिकत नाही, ज्यांना सोनं मिळतच नाही, असेल तर सोनं गहाण टाकावं लागतं किंवा गुंजभर सुद्धा सोनं ज्यांच्याकडे नाहीये अशाही स्त्रिया आहेत ज्यांना म्हणजे खोटं गळ्यातलं घालावं लागतं. त्या काळातनं मीही गेलेली आहे. असं काही नाही की मी त्यातनं गेले नाहीये. कधीही मी दोन वाट्या चार मणी सुद्धा खूप कमी वेळेत घातलेत, असे सुद्धा माझ्यावर दिवस होते. त्यामुळे दिवस बदलतात, दिवस सगळ्यांचे सारखे राहत नाहीत. आता थोडंफार का होईना माझ्याकडे आहे आहे त्यात मी समाधानी आहे. तुम्हाला सोन्याविषयीच्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या डॉक्टर वसंत विजय महाराजजी यांनी सांगितलेले उपाय आहेत, म्हणजे ते वाया जाणार नाहीत. त्यांचे अनेक उपाय मी स्वतः आजमावलेले आहेत आणि खरंच अनुभवसिद्ध असे ते योगी आहेत. त्यामुळे त्यांचे अनुभवसिद्ध उपाय केल्यानं कधीही नुकसान तर होत नाही आणि शिवाय ते उपाय वायाही जात नाहीत. अनेक ऋषी मुनींनी पूर्वीच्या काळापासून सोन्याबद्दल अनेक माहिती लिहून ठेवलेली आहे, जी माहिती आत्ताच्या काळातल्या लोकांना माहित नाहीये. अगदी सोनं कसं तयार करायचं इथपासून सुद्धा पूर्वीच्या ऋषीमुनींना माहिती होती, मात्र ते ते कार्य करत नव्हते कारण त्यांना त्याची हाव नसते. त्यांच्या अंगावर गरजेपुरते वस्त्र असतात. तुम्ही बघाल वसंत विजयजी महाराजजी यांना सुद्धा तर अंगावर गरजेपुरते वस्त्र, अंगात तुम्हाला कुठेही त्यांच्या सोन्याच्या अंगठ्या गळ्यात काही काही दिसणार नाही. मात्र त्यांना ज्ञान अवगत असतं, समाजाला पुढे नेण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. तर त्यांनी सांगितलेला एक छोटासा मात्र अत्यंत प्रभावी उपाय जो केल्यानंतर मी आयुष्यात कधी गाठवलेलं गंठण घातलं नव्हतं ते मी केलं. म्हणजे मोठं गंठण जे असतं ते अगदी माझा स्वतःचा अनुभव सांगते. सहा महिन्यात माझं स्वतःचं गंठण झालं, कसे योग जुळून आले, काय काय झालं, म्हणजे बऱ्याच गोष्टी घडल्या आणि ते माझं झालं स्वतःचं. आणि मी खूप आनंदी आहे कारण माझ्या आयुष्यातलं ते पहिलं होतं. काहींना लग्नातच आई म्हणजे पाच सहा तोळे सोनं मिळतं, काहींना नवरा करतो, काहींना आई देते. तसं माझ्या बाबतीत काहीच झालं नव्हतं. त्यामुळे मी स्वकष्टावर केलं ह्याचा मला आनंद वाटतो. गाठवलेलं गंठण, तशा दोन वाट्या चार मणी हे आपण घालतो, त्याच्याबद्दल काही नाही. मात्र जे आपण म्हणतो सोन्याच्या बांगड्या, सोन्याचं झुमके, सोन्याच्या अंगठ्या, सोन्याचे चेन, सोन्याचं मंगळसूत्र, जे स्त्रियांचे अलंकार असतात, सोन्याचं वेगवेगळे हार असतात, नेकलेस असतात, ह्या स्त्रियांना प्रत्येकीला आवड असती. आणि आवडीपेक्षा खरं सांगू का, सोनं ही काळाची गरज आहे, जे पाच मिनिटात आपल्याला कर्ज उपलब्ध करून घेतं. आपण बँकेचं कर्ज काढायला गेलो, पतसंस्थेचं काढायला गेलो, किमान आठ दिवस चार दिवस तरी जातात. मात्र सोनं एकमेव अशी इन्व्हेस्टमेंट आहे जी तुम्हाला पटकन पैसे देते. पण शक्यतो सोनं गहाण ठेवत जाऊ नका. आपली लक्ष्मी कैद केल्यासारखं ते होतं. अगदीच अडीनडीची वेळ असेल तर तुम्ही सोनं ठेवा, अन्यथा इतर कुठूनही सोय करा. मात्र तुम्ही सोनं गहाण ठेवणं हा प्रकार खूप कमी करा, म्हणजे तुमच्याकडचं सोनं दुपटीनं तिपटीनं वाढत जाईल. आता वळूया उपायाकडं. तुम्हाला यासाठी प्युअर पितळेचा एक लिटरचा एक लोटा लागणार आहे. म्हणजे जसा तांब्याचा कलश असतो तसा पितळेचा एक कलश मिळतो. आता या मार्गशीर्षातच तुम्ही हा उपाय करा, खूप लाभदायी आहे. इतर वेळेस केला तरी चालेल, पण मार्गशीर्षातल्या गुरुवारी केला तर जास्त चांगला. अन्यथा कुठल्याही गुरुवारी, महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारी तुमचा पिरियड नसताना हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला सुतक नसताना हा उपाय तुम्ही करू शकता. काहीही करायचं नाहीये. एक प्युअर पितळेचा, तांब्याचा नाही, घरात असलेला वापरला तर चालेल का? तर हो चालेल, स्वच्छ घासून पुसून घ्या, पण पितळ हवं हे लक्षात घ्या. आणि एवढा तरी साधारण पाहिजे, एवढा एक लिटरचा, ज्यामध्ये एक लिटर पाणी मावतं असा तुम्हाला घ्यायचा आहे. तो पितळेचा हे आणला ना, घरी आणला की तो स्वच्छ धुवायचा, एक अर्धा तास उन्हात किंवा फॅन खाली सुकवायचा. आयुर्वेदिक जे दुकानं असतात, जिथं आयुर्वेदिक चंदन पावडर मिळते, आपली ज्येष्ठमध पावडर मिळते, सगळ्या पावडरी जिथं मिळतात असं दुकान प्रत्येक शहरात असतं. किंवा ऑनलाईन जा, तुम्हाला नाही ना दुकान सुचत आहे, ॲमेझॉन किंवा फ्लिप फ्लिपकार्टला जा, काळी हळद, काय काळी हळद म्हणून सर्च करा, तुम्हाला ती घरपोच मिळेल. तो तांब्या भरला पाहिजे गच्च, इतकी हळद तुम्हाला घ्यायची आहे, काळी हळद, जी तोडल्यावर आतून सुद्धा काळी असते अशी काळी हळद. आता आमच्या इथे सांगलीतलं विचाराल तर वेलणकरांच्या आपल्याला ही मिळते, मारुती चौकात वेलणकरांचं दुकान आहे, तिथं अगदी इझिली अवेलेबल आहे काळी हळद. नृसिंहवाडीमध्ये सुद्धा काळी हळद मिळते, जे तिथे आसपास असतील त्यांच्यासाठी सांगते, बाकीच्यांना दुकानं बघा, अन्यथा ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं काळी हळद सरळ मागवून घ्या. त्या तांब्यामध्ये तुम्हाला सूर्योदयाच्या आधी पंधरा मिनिटं, सूर्योदय तुमच्या इथं समजा सहा वाजता होतो तर सकाळी पाच वाजता आंघोळ वगैरे करून तयार व्हायचं. एक दिवस लवकर उठा, काही हरकत नाहीये, लवकर उठायचं. सूर्योदयाच्या आधी पंधरा मिनिटं, सहाचा सूर्योदय आहे तर पावणे सहा वाजता या तांब्यामध्ये ती काळी हळद भरायची. त्याला पिवळ्या कप आणि त्याच्यामध्ये एक मणी का होईना सोन्याचा ठेवायचा, एक अंगठी, मणी, एक एवढूस गुंजभर, अगदी कणभर काहीही सोनं, एक मणी घेऊन या, नसेल तर एक मणी घेऊन या, घरात जुना असेल तर ते धुवून घ्या.
मात्र त्याच्यामध्ये तुम्हाला एवढूसं का होईना सोनं ठेवायचंय, एक मिलीग्रॅम का होईना सोनं तुम्हाला त्यात ठेवायचंय. संपूर्ण काळी हळद त्यामध्ये भरायची, स्वच्छ कोरडा असावा तांब्या, म्हणजे त्याला बुरा वगैरे लागणार नाही हळदीला. त्याच्यावर गुंजभर तुम्हाला सोनं ठेवायचं आहे. ते सोनं ठेवल्यानंतर तुम्हाला पिवळं मखमली किंवा कॉटनचं कापड त्या तांब्याला वरून बांधायचंय आणि पिवळ्याच दोऱ्यानं त्याला गाठ बांधायची, म्हणजे तो तांब्या काय करायचा आहे, पॅक करायचा आहे. पिवळं मखमली किंवा पिवळं कॉटनचं नवीन कापड घ्या, जुनं कापड वापरू नका. जेव्हा आपण असे उपाय करतो, स्वच्छता, शुद्धता आणि भक्ती तिन्ही गोष्टी, विश्वास खूप जास्त महत्त्वाचे असतात. त्यानंतर या पिवळ्या कपड्याला पिवळ्या दोरीनं तुम्हाला बांधायचं आहे आणि कपाटात म्हणजे तिजोरीत ठेवताना त्याच्या खाली सुद्धा म्हणजे तांब्याच्या खाली सुद्धा पिवळ्या कपड्याचा छोटासा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. असं करून तुम्हाला हे तिजोरीत ठेवायचं. माता लक्ष्मीजवळ प्रार्थना करायची पहाटे सहा वाजताच की माझ्या घरी भरभरून लक्ष्मी, सोनं, नाणं, पैसा, अडका, संपत्ती, धन सगळं आलेलं आहे आणि आजपासून माझ्या घरात कशाचीही कमतरता नाहीये. मी खूप भाग्यवान आहे, माझ्याकडं खूप सारं सगळं काही आहे. इतका पॉझिटिव्ह तुम्हाला अफर्मेशन द्यायचे आहेत की तुमच्याकडं ते सहा महिन्यात सगळं आलंच पाहिजे. भरपूर सोनं नाणं, भरपूर पैसा, भरपूर श्रीमंती तुमच्याकडे आली पाहिजे. अशा अफर्मेशन फक्त त्या दिवशी नाही, रोज झोपताना आणि उठताना रोज, मला तर ती सवयच आहे आणि तुम्हीही लावून घ्या. मी भाग्यवान आहे, मी श्रीमंत आहे, मी आरोग्यदायी आहे, मी शक्तिशाली आहे, मी सामर्थ्यशाली आहे, मी कष्टाळू आहे, माझ्याकडं कशाचीही कमतरता नाही. हे रोज म्हणायचं. रोज झोपताना आजचा दिवस चांगला गेला, कुणाचंही मन दुखावलं असेल माझ्याकडून तर मला माफ करा स्वामी, हे तुम्ही रोजच्या रोज म्हणायचं. आणि हे ठेवलंच की तुम्हाला दुसरं काही करायचं नाहीये. धूप दीप ओवाळणं, कुठलीही पूजा काही करायचं नाही, हे ॲज it is ठेवून द्यायचं. तुमच्या मना इतकं सोनं जेव्हा तुमच्या घरामध्ये येईल त्यानंतर तुम्ही हे विसर्जित करून पुन्हा हा उपाय सुद्धा करू शकता.
जय श्रीराम.
हा अतिशय पॉवरफुल उपाय आहे. मात्र यासोबत तुम्हाला कष्ट कर्म करणेच करणे आहे.
बोला.
माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जरी मी तुम्हाला उपाय सांगत असले तरी त्याच्यासोबत तुम्हाला भरपूर कष्ट आणि कर्म तुम्हाला करायचे आहेतच.
जय श्रीराम. नमस्कार. स्वामी समर्थ महाराज की जय.
कर्माशिवाय काहीही नाही आणि चांगल्या कष्टाशिवाय तर काहीच नाही.
कुठं आहे?
त्यामुळे तुम्हाला भरपूर कष्ट करायचे आहेत.
हा,
तुम्ही मेहनत कराल तर तुमच्याकडे पैसा येईल आणि जेवढी मेहनत कराल त्याच्या दुप्पट तिप्पट तुमच्याकडे पैसा येईल असे उपाय केल्यानं, आणि त्यामुळे तुम्ही सोनं नाणं घेऊ शकाल.
मंदिरात आहे. बर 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 बर.
अशी कुठून जादू होणार नाहीये की तुमच्याकडे सोनं येईल. अजून एक सोन्याच्या बाबतीतची खूप महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. सोनं, आता समजा माझी ही सोन्याची अंगठी आहे, काढली आहे, मला टोचतीये म्हणून इथंच अशी टाकून दिली आहे झोपताना, मंगळसूत्र काढलंय टाकून दिलंय, असा या लक्ष्मीचा अपमान करायचा नाही. किमान एक मंगळसूत्र तरी तुम्ही कधीही अंगातून काढायचं नाही.
सूर्यास्तानंतर जर तुम्ही एखाद्या कार्यक्रमावरून आलात, समजा संध्याकाळी सातला तुम्ही लग्नावरून आलायत, भराभरा सोनं काढले टाकले करायचं नाही, अंगातच ठेवायचं. या काही गोष्टी सोन्याबद्दल. दर शुक्रवारी तुमच्या घरात असलेलं सोनं एका ताटलीत ठेवायचं, लक्ष्मी पुढे ठेवायचं. आणि तुम्हाला माहिती आहे वैभव लक्ष्मी व्रताच्या पुस्तकामध्ये या रक्तांबुज वासिनी विलासिनी प्र तो जो मंत्र आहे तो तुम्हाला दर शुक्रवारी हळदी कुंकू फूल वाहून तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, सोन्याला नमस्कार करायचा आहे. सोनं म्हणजे एक प्रकारची लक्ष्मी असते आपल्या घरातली, त्यामुळे तुम्हाला त्याची पूजा करायची आहे दर शुक्रवारी. कितीही असू दे तुमच्याकडे, एक अंगठी असू दे तुमच्याकडे, एक मणी असू दे, एक मंगळसूत्र असू दे, त्याची पूजा करायची. आता एकच असेल तर हे काढून तुम्ही पूजा नाही करू शकत, पण एखादा असा मणी घरात आणून ठेवा, एखादी अंगठी घरात आणून ठेवा जी तुम्ही त्याची पूजा करू शकाल प्रत्येक शुक्रवारी. आणि तुम्हाला मंत्र सगळ्यांना माहिती आहे, वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये आहे, या रक्तांबुज वासिनी विलासिनी आत्ता माझ्या लक्षात येईना, तो माझा पाठ आहे पण अचानक सांगताना लक्षात येईना, तो मंत्र तुम्हाला दर शुक्रवारी अकरा वेळा त्याच्या पुढे म्हणायचा आहे, श्रीसूक्त म्हणायचं आहे. या काही गोष्टी जपा. सोनं ही अशी गोष्ट आहे कुठेही काढून फेकू नका, लक्ष्मी फेकल्यासारखं होतं. सोन्याचा मान ठेवा, सोनं गहाण ठेवणं शक्यतो टाळा. दवाखान्याची इमर्जन्सी सोडली तर कशासाठीही तुम्ही सोनं गहाण ठेवू नका, म्हणजेच तुमच्याकडचं सोनं वाढत जाईल. तर मी तुम्हाला उपाय जो सांगितला तो तुम्ही अवश्य करून बघा. आत्ता येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता किंवा जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हाच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आशा व्यक्त करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.